त्या भ्रष्टाचारांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवणं हे गरजेचं आहे. मुंबईला भोंगेमुक्त करण्याचं काम मुंबई पोलिसांनी केलेलं आहे. बळजबरीने किंवा आमिष दाखवून धर्मांतरण हा या ठिकाणी आपण गुन्हा मानलेला आहे. विरोधी पक्षात जास्त काळ गेला आणि तुम्हाला माहिती आहे की विरोधी पक्षात मी जास्त खतरनाक आहे. अध्यक्ष महोदय, मी कलियुगातच उत्तर देतो. कुणाचा बाप, बापाचा बाप, त्याचा बाप, त्याचा बाप, त्याचा आजा आला तरीही मुंबई महाराष्ट्राचीच आहे, ती महाराष्ट्राचीच राहील. आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही, आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल. ही विधानसभा आमदारांच्या मालकीची नाही, ही विधानसभा मंत्र्यांच्या मालकीची नाही, मुख्यमंत्र्याच्या मालकीची नाही, ही विधानसभा महाराष्ट्रातल्या 14 कोटी लोकांच्या मालकीची विधानसभा आहे. मी मुंबई पोलिसांचं विशेष कौतुक करेन. मुंबईला भोंगेमुक्त करण्याचं काम हे आपल्या मुंबई पोलिसांनी केलेलं आहे. महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि तमिळनाडूतील एक जिंजी किल्ला असे 12 किल्ले जागतिक वारसा म्हणून घोषित करण्यात आले आहे. बळजबरीने किंवा आमिष दाखवून धर्मांतरण करणं हा या ठिकाणी आपण गुन्हा मानलेला आहे. आपण ऑपरेशन मुस्कान हातामध्ये घेतलं आणि आपल्या ऑपरेशन मुस्कानची दखल ही कोर्टानेही घेतली आणि कोर्टानेही त्याच्यावर समाधान व्यक्त केलं. देशाच्या व्यवस्थेवर घाला घालणारे लोक ज्यावेळी असतात आणि त्यांच्या विरुद्ध कारवाई करायची असते त्यावेळी कडक कायदे करावेच लागतात. हे जे काही भ्रष्टाचार केलेला आहे या भ्रष्टाचारांना, जे देवाच्या नावाने भ्रष्टाचार करतात त्या भ्रष्टाचारांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवणं हे गरजेचं आहे. की यापूर्वी नार्कोटिक्समध्ये आपल्यासमोर हा प्रश्न होता की तीच ती मंडळी वारंवार गुन्हा करायची, हॅबिच्युअल. याच अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहांनी अशा केसेसमध्ये MCOCA म्हणजे मकोका लावायची परवानगी दिलेली आहे. तो कायद्यात आपण बदल केलेला आहे. माझं तर जीवनातले जास्त वर्ष विरोधी पक्षात गेले आणि तुम्हाला माहिती आहे की विरोधी पक्षात मी जास्त खतरनाक आहे, त्यामुळे मला इथेच राहू द्या, इकडे चांगला आहे.